नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत आपण विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या किंवा त्या क्षेत्रात प्रसिद्ध असणाऱ्या व्यक्तींविषयीची माहिती घेत असतो. साहित्य, कला, क्रीडा, राजकारण यामधील व्यक्तींचा परिचय करून घेणं, त्याचबरोबर त्या व्यक्तींना मिळालेले पुरस्कार, विज्ञान या क्षेत्रातील वैज्ञानिकांनी लावलेलं संशोधन, त्यांनी लावलेले शोध याविषयीची सविस्तर माहिती आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत घेत असतो. आज आपण डॉक्टर हाफकिन यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. डॉक्टर हाफकिन हे एक रशियन सूक्ष्मजंतुशास्त्रज्ञ होते. डॉक्टर हाफकिन हे यहुदी धर्मीय होते. पॅरिसमधील लुई पाश्चर संस्थेत काम करत असताना त्यांनी कॉलरा विरोधी लस विकसित करून तिचे भारतात यशस्वीरित्या परीक्षण केले. त्यांनी कॉलरा आणि प्लेग यावरची लस बनवणारे आणि त्यांची तपासणी करणारे पहिले सूक्ष्मजंतुशास्त्रज्ञ म्हणून ते ओळखले जातात. मुंबईत परळ येथील सूक्ष्मजीवशास्त्रात संशोधन करणाऱ्या आणि विविध लसींचे उत्पादन करणाऱ्या संस्थेला हाफकिन इन्स्टिट्यूट असे नाव दिले गेले. डॉक्टर हाफकिन हे लुई पाश्चरचे विद्यार्थी होते. मार्च अठराशे त्र्याण्णवमध्ये हिंदुना हिंदुस्थानात आल्यानंतर कलकत्त्यामधील कॉलऱ्याच्या साथीविरुद्ध त्यांनी जणू एकाकी युद्ध पुकारलं. पॅरिसमध्ये असताना त्यांनी विकसित केलेल्या कॉलऱ्याची लस ते लोकांना टोचू लागले. या लसीचे चांगले परिणाम दिसू लागल्यावर मुंबईच्या गव्हर्नरने त्यांना मुंबईत आणि पुण्यात पसरलेल्या प्लेगच्या साथीचा मुकाबला करण्यासाठी बोलावले. अठराशे शहाण्णवमध्ये मुंबईत आल्यावर तेथील गव्हर्नरने हाफकिन यांना जे जे इस्पितळाच्या परिसरात एक प्रयोगशाळा उभारून दिली. हाफकिनने प्लेगच्या लसीचा शोध लावण्याचे आव्हान स्वीकारले आणि काही महिन्यात जशी हवी तशी प्राथमिक लस बनवली. या लशीचा पहिला प्रयोग हाफकिनने दहा जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी स्वतःवरच केला. लशीमुळे कुठलाही अपाय न झाल्याने ही लस सुरक्षित आहे असे समजून लोकांना टोचण्यास त्यांनी सुरुवात केली आणि खरोखरच पुण्या मुंबईतल्या प्लेगची साथ आटोक्यात आली. या लसीमध्ये कालांतराने सुधारणा होत राहिल्या. प्लेग हा त्या काळी एक संसर्गजन्य रोग होता. जगाच्या इतिहासातल्या या रोगामुळे मोठी जीवितहानी झालेली आहे. क्वीन व्हिक्टोरियाच्या अठराशे सत्त्याण्णव डायमंड जुबली ऑनर्समध्ये त्यांना Companion of Order of Indian Empire C I E म्हणून नियुक्त केले गेले. अठराशे एकसष्टमध्ये ब्युबोनिक प्लेगच्या साथीनं मुंबईला त्रास दिला आणि सरकारने हाफकिन यांना मदत करण्यास सांगितले. त्यांनी ग्रँट मेडिकल कॉलेजच्या कॉरिडॉरमधील एका तात्पुरत्या प्रयोगशाळेत लस विकसित करण्यासाठीचा प्रयत्न केला. तीन महिन्याच्या निरंतर कामानंतर दहा जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी हाफकिन यांनी स्वतःवर प्लेगच्या लसीची चाचणी केली. हाफकिन यांच्या लसीमध्ये रोगप्रतिकारक प्रतिक्रिया निर्माण करण्यासाठी कमी प्रमाणात बॅक्टेरिया वापरल्या जातात हे समजल्यानंतर भायखळा कारागृहातील स्वयंसेवक लोकप्रतिबंधक लस टोचण्यात आल्या आणि साथीच्या आजारातून त्यावेळी या कारागृहातील कैद्यांना वाचवण्यात यश आले. विसाव्या शतकाच्या शेवटी एकट्या भारतातच विषाणूंची संख्या चार दशलक्षापर्यंत पोहोचली होती आणि त्यावेळी डॉक्टर हाफकिन यांना बॉम्बेमधील प्लेग प्रयोगशाळेचे संचालक म्हणून नियुक्त करण्यात आले. एकोणीसशेमध्ये त्यांना इडिनबर्ग विद्यापीठातर्फे थेरप्युटिक्ससाठी कॅमेरून हा पुरस्कार देण्यात आला. एकोणीसाव्या शतकात कॉलराच्या साथीने थैमान घातले होते. त्यावेळी रॉबर्ट कोचने विब्रिओ कॉलराचा शोध लावला. त्यावर बरंच संशोधन देखील करण्यात आलं. त्याचवेळी डॉक्टर हाफकिन यांनी कॉलराची लस विकसित करण्यावर त्यांचं लक्ष केंद्रित केलं आणि बॅक्टेरियमचे विकृत रूप तयार केले. स्वतःच्या जीवाला धोकादायक म्हणून अठरा जुलै अठराशे ब्याण्णव रोजी हाफकिन यांनी स्वतःवर प्रथम मानवी चाचणी केली आणि तीस जुलै रोजी बायोलॉजिकल सोसायटीला या त्या लसीच्या निष्कर्षांविषयीची माहिती दिली. त्यांच्या लसीची चाचणी घेण्याचे सर्वोत्कृष्ट ठिकाण म्हणून हाफकिन यांनी भारत हा देश निवडला. त्यावेळी भारतात कॉलराची महामारी सुरू होती आणि त्यामुळे शेकडो हजारोंचा मृत्यू होत होता. अठराशे त्र्याण्णवमध्ये ते भारतात आल्यानंतर भायखळा या ठिकाणी त्यांनी एक प्रयोगशाळा स्थापन केली, जी परळ येथे स्थलांतरित झाली आणि नंतर त्याला हाफकिन संस्था असं म्हटलं गेलं. पुढे दहा ऑगस्ट अठराशे नव्याण्णव रोजी गव्हर्नर लॉर्ड सँडहर्स्ट यांनी मुंबईच्या गव्हर्नरांचा एकेकाळचा राहण्याचा परळ येथे असलेला महाल डॉक्टर हाफकिन यांच्या स्वाधीन केला. येथे डॉक्टर हाफकिन यांनी प्लेग रिसर्च लॅबोरेटरी स्थापन केली व स्वतः हाफकिन त्या संस्थेचे प्रमुख संचालक झाले. एकोणीसशे चारमध्ये हिंदुस्थान सोडल्यानंतर एकोणीसशे सहामध्ये त्या संस्थेचे नाव बॉम्बे बॅक्टेरियोलॉजी लॅबोरेटरी असे झाले आणि एकोणीसशे पंचवीसमध्ये हाफकिन इन्स्टिट्यूट म्हणून त्याला नाव देण्यात आले. तर मित्रांनो, कॉलरा आणि प्लेगच्या साथीपासून वाचवण्यासाठीचं सगळं श्रेय डॉक्टर हाफकिन यांना जातं. ही होती डॉक्टर हाफकिन यांच्याविषयीची माहिती. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.